आज आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने, संघ शाखेच्या वतीने सन्माननीय अपर तहसीलदार येथे सो रोहिणी शंकरदास मॅडम यांना जत तालुक्यातील दोन कारखाने आहेत, त्या का दोन कारखान्यापैकी एक डफळापूर श्रीपती कारखाना आहे. ते कारखाना सुरू व्हायच्या अगोदर दर निश्चित अ, करूनच गाळप सुरू केले, पण अद्याप राजाराम बापू सहकार कारखान्याने दर निश्चित केला नसल्यामुळे आज आम्ही मॅडमला निवेदन दिले की बाबा ज- जत तालुक्यामध्ये जर वर्षाला राजाराम बापू सहकार कारखान्याने गाळप करण्यासाठी ह्या जत तालुक्यातून ऊस घेऊन जातो, पण दर मात्र लवकर निश्चित करत नाही. का तर त्यांचं मालक धन दांडगे असल्यामुळे करतंय का संघचं किंवा जत तालुक्याचं जावाई बापू या धोरणावरती शेतकऱ्यांचं बिल आणि द- दर निश्चित करण्यासाठी बोलतो. ह्याला ह्याच्या ह्याच्या रीती ह्याच्या धोरणानुसार शेतकऱ्यांचं काय संबंधित राहत नाही. त्यामुळे आम्ही विनंती केली मॅडमला की मी तात्काळ राजाराम बापू सहकार कारखान्याला नोटीस काढून ह्या वर्षी चालू गळीत हंगामाला किती रेट देणार आहे, अन्यथा आम्ही आठ दिवसात क- जर तुम्ही दर निश्चित नाही केला, आठ दिवसात आम्ही एक सुद्धा टिपरू ह्या जत तालुक्यात जाऊ देणार नाही, असं आम्ही धोरण घेतलेलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.